शिरपूर तालुक्यातील टेकवाडे येथील 49 वर्षीय युवक खोकराळे, तालुका जिल्हा नंदुरबार येथे नातेवाईकांच्या अंत्यविधीसाठी जात असताना अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला धडक दिल्याने उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. दगा नथ्थू धनगर, राहणार टेकवाडे असे मयत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. तो 30 जुलै रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास खोकराळे, तालुका जिल्हा नंदुरबार येथे नातेवाईकांच्या अंत्यविधीसाठी MH 18 AV 7568 या दुचाकीने टेकवाडे येथील घरून निघाला होता. दरम्यान 1 वाजेच्या सुमारास वडाळीजवळ अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला धडक दिल्याने त्याचा अपघात झाला. त्यात त्यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारादरम्यान 31 जुलै 2024 रोजी सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास डॉक्टर नम्रता इशी यांनी तपासणी करून मयत घोषित केलंय. Majha Khandesh News bureau, Shirpur.